तर नुकतंच मी माझ्या मित्रांसोबत गेलो होतो फिरायला. आमच्या गावाजवळच असलेलं हे धरण आहे. कोणतं धरण आहे ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. शाळेत आपण ज्यावेळी लहान असतो त्यावेळी आपल्या आसपासच्या अशा प्रेक्षणीय किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला नेलं जातं. तसंच आम्हाला आम्ही शाळेत असताना झुलपेवाडी धरणाला घेऊन जायची ट्रिप म्हणून किंवा झुमकाई मंदिराजवळ किंवा रामतीर्थला. तसंच आंबेवळ म्हणून एक ठिकाण होतं, तिथंसुद्धा आम्हाला वर्षा पर्यटनासुद्धा साठी पूर्वी घेऊन जात होती, पण तिकडं आजरा रोड रोडच्या ठिकाणी जात होती. हे कोणतं ठिकाण आहे ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि शंभर टक्के भरलेलं हे आमच्या जवळचंच एक धरण आहे. तिथं मी आणि मित्र आमचे गेलो होतो भडंग घेऊन. आमच्या जवळच गावामध्ये लक्ष्मी मंदिराजवळ गुरवकाकांचा एक भडंग मिळतो. अत्यंत चविष्ट भडंग आहे असं मला वाटलं, त्यामुळे मी तो घेऊन गेलो आणि खरोखरच मला तरी तो चविष्ट वाटला, कारण आम्ही जवळपास शाळेला असल्यापासून तो भडंग खातो आहे. भडंग आणि बर्फी घेऊन अशा ठिकाणी निवांत फिरायला जाणं किंवा गप्पा मारणं हा मित्रांचा एक वेगळाच अनुभव असतो. त्यामुळं तुम्हीसुद्धा तुमच्या आसपास अशा कोणकोणत्या ठिकाणांना भेट दिल्या ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. इथून तुम्हाला या रोडवरून आजऱ्यालासुद्धा जाता येतं. जवळपास पुढं शिवारबा धबधबा आहे, तो सुद्धा पाहता येतो. त्याच पद्धतीनं झुमकाई मंदिर जे ग्रामदेवता आहे उत्तूरचं, तिथंसुद्धा भेट देता येते. आसपास भरपूर ठिकाणं पाहण्यासारखी आहेत. शेतकरी वर्गा पण जवळपास भरपूर आहे, त्यामुळे तुम्हाला प्रत्यक्ष पावसाळ्यात चालणारी शेतीची कामं ही सुद्धा पाहता येतात. एकंदर काय, या ठिकाणामुळं आसपासचा मोठा विकास होण्यास मदत झालेली आहे. त्यामुळे याची माहिती नक्कीच मिळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. मागे एकदा पोलीस भरती किंवा अन्य भरतीसाठी जी रनिंग किंवा व्यायाम असतात, गोळा फेक वगैरे, हे करणारी मुलंसुद्धा या ठिकाणी येताना मी पाहिली होती. ती जवळपास चार महिने इथं येऊन सराव करत होती. रनिंगचा असेल, चालण्याचा असेल, गोळाफेक किंवा अन्य जे काही व्यायाम प्रकार आहेत ते इथे येऊन करत होते. आणि त्याच पद्धतीनं इथं तुम्हाला पावसाळ्यामध्ये वेगवेगळे पक्षीसुद्धा पाहायला मिळतात. मोरसारखे पक्षी तर दिसतातच, तर त्याचबरोबर वेगवेगळे बगळे, बदक, अन्य पक्षी तुम्हाला इथं नक्कीच पाहायला मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आमच्या उत्तूर गावापासून जवळच असलेलं ठिकाण आहे. त्यामुळे मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही ह्या ठिकाणाला भेट दिलेला आहात का, आणि दिला असाल तर त्याचं नाव सांगा. पुन्हा एकदा चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. फक्त अशा ठिकाणी कोणत्याही ठिकाणी तुम्ही जात असाल तर तिथं कचरा मात्र करू नका. जो काही खाद्यपदार्थ तुम्ही घेऊन जात असाल त्याच्या पिशव्या, कागदं, बाटल्या प्लॅस्टिकच्या किंवा तुम्ही वेफरची पाकीट वगैरे घेतला असाल तर ती सगळी रिकामी झालेली त्या ठिकाणी टाकू नका, अन्यथा या निसर्गाला गालबोट लागल्यासारखं होतं. आणि अशी बरीच ठिकाणं आपल्या आसपास असतात जिथं आपण जात असतो, पण तिथं काळजी घेणं हे सुद्धा आपली जबाबदारी असते. त्यामुळे प्रत्येकानं आपापल्या काळजीवर आपापल्या जबाबदारीवर या ठिकाणी अशा ठिकाणी जाणं गरजेचं असतं, कारण आता पावसाळ्यात आपण बघत आहात की मोठमोठ्या धबधब्यांच्या ठिकाणी दुर्घटना घडत आहेत फोटोच्या किंवा अन्य रीलच्या नादात. त्यामुळे असं काही करू नका. आणि हे बघा, इथं वेगवेगळे असे एका साईडला पूर्णतः पाणी, दुसऱ्या साईडला हिरवागार निसर्ग, हे दोन्ही अनुभवायचं असेल तर नक्कीच मला हे ठिकाण योग्य वाटलं. कमेंटमध्ये मला या व्हिडिओची प्रतिक्रिया नक्की कळवा. Subscribe, share, like, comment.